लो झालेला होता, त्यांची तब्येत खराब आहे, चक्कर येत आहे त्यांना. तसंच त्यात सुनीता ताईला पण, सुनीता सुतार त्यांनाही चक्कर येतात. चार दिवसापासून कोणताही अधिकारी आला नाही, आम्हाला विचारलं सुद्धा नाही की कशी तुमची तब्येत आणि काय.
सर्व सर्व गेले असतानाही त्यांनी कंप्लेंट घेतली नाही. म्हणजे प्रशासक ग्रामस्थासाठी आहे का त्यांच्या मनमानीसाठी आहे?
उपोषणाला बसला की आम्ही तीस तीनशे चारशे लोक येऊ आणि आम्ही त्यांना मारहाण करू. परंतु पोलीस प्रशासन काय करताय, आम्हाला मदत करायला पाहिजे ना त्यांनी. तक्रार दाखल करून घेतली नाही त्यांनी आतापर्यंत आमची. आमची अशीच मागणी की त्यांनी तक्रार दाखल केली पाहिजे आता तरी.
जय महाराज.
थांबा थांबा जरा.
जय महाराज. आज भुसावळ तालुक्यामधील फुलगाव या ग्रामपंचायतीच्या नवीन कॉलनी या हद्दीमध्ये जो काही पुतळा बसवण्याचा जो प्रकार घडलेला आहे, त्यात काही हिंदू बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत व त्यात काही आमच्या महिला भगिनी या ठिकाणी गेल्या चार दिवसापासून उपोषणाला बसलेल्या आहेत. त्यांच्या प्रकृती आज रोजी काही प्रमाणात खराब होत चाललेले आहे. तरीही प्रशासन एवढं ढिम्म गतीचं बसलेलं आहे. पोलीस प्रशासन असेल, त्यात महसूल प्रशासन असेल किंवा आपले बी डी ओ साहेब असतील पंचायत समितीचे, हे उडवाउडवीचे उत्तरं देऊन यांना मा मार्गस्थ करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यात बी डी ओ साहेबांनी जे सरपंच आणि ग्रामसेवक आहेत यांना जो पुढाकार द्यायला सांगितला तो अतिशय चुकीचा आहे की त्यांनी जी वस्तुस्थिती इथे बघितली त्या वस्तुस्थितीवर निर्णय घेणं हे त्यांचं आद्य कर्तव्य असताना ते या गोष्टीमधून पळ काढत आहेत. त्यात या भगिनींना न्याय जर मिळत नसेल, आज गुन्हा पोलिसांनी गुन्हा नोंदवून जर याच ठिकाणी जर दुसऱ्या कोणत्या राष्ट्रपुरुषांचा किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जर बसवला गेला असता तर पोलीस प्रशासनाने मात्र रातोरात त्याला हटवण्याचा प्रयत्न केला असता व सकाळी ज्यांनी बसवला त्यांच्यावर गुन्हे दाखल केले आहे. याचं जिवंत उदाहरण आम्हीच आहेत. आम्हाला माहिती आहे की तालुक्यामध्ये कसले प्रकार चालू आहेत अधिकाऱ्यांच्या माध्यमातून. तरी पोलीस प्रशासनाने या महिलांप्रती जे बसलेले आहे याचा एक विषय समोर डोळ्यासमोर घेऊन की एक महिला भगिनी ज्या ठिकाणी बसल्या आहे उपोषणाला, म्हणजे काहीतरी कर्तव्य दक्षता त्या गोष्टीमध्ये असेल तर पुढाकार घेऊन हा गुन्हा नोंदवला गेला पाहिजे. अन्यथा आम्ही आज शिवसेनेचे नेते संजय राऊत साहेब यांच्याशी माझी चर्चा झालेली आहे. त्या माध्यमातून जर येत्या दोन चार दिवसामध्ये जर गुन्हा नोंद नाही झाला आणि या महिलांना, या भगिनींना जर न्याय नाही मिळाला तर आम्हीसुद्धा रस्त्यावर उतरू. यांनी सामंजस्य जर घडवायचं असेल तर दोघी बाजूच्या दोघी लोकांना सोबत घेऊन सामंजस्य घडवून आणायला पाहिजे आणि ज्या ठिकाणी न्यायप्रविष्ट आहे त्या न्यायाला न्यायाची भूमिका द्यायला पाहिजे. हे यांचं अद्ययावत कर्तव्य असताना देखील यांनी आजपर्यंत यांना टाळाटाळ करत आहेत. तरी आमचा हा इशारा आहे की येत्या दोन चार दिवसामध्ये त्यांनी या गोष्टीवर निर्णय घ्यावा. प्रशासनाने, बी डी ओंनी, तहसीलदार मॅडम असतील, एस डी एम साहेब असतील आणि पोलीस प्रशासन यांनी जर तात्काळ निर्णय नाही घेतला तर आम्ही या विषयामध्ये रस्त्यावर उतरू. जय हिंद, जय महाराष्ट्र.